जर्मनीमध्ये नुकतीच आंतरराष्ट्रीय ज्युनियर विश्वचषक रायफल शूटिंग स्पर्धा पार पडली. त्यामध्ये कोल्हापूरच्या शांभवी क्षीरसागरनं वैयक्तिक 10 मीटर एअर रायफल प्रकारात सुवर्णपदक तर मिक्स इव्हेंट प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली.
कोल्हापुरातील दुधाळे इथल्या संतोष जाधव यांच्या सक्सेस शूटिंग अकॅडमीच्या रेंजवर सराव करणाऱ्या शांभवी क्षीरसागरनं देशभरातील अनेक स्पर्धात लक्षणीय कामगिरी केली आहे. नुकतीच जर्मनी इथल्या सूल शहरात आंतरराष्ट्रीय ज्युनियर विश्वचषक रायफल शूटिंग स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत जगभरातील खेळाडूंचा सहभाग होता. 10 मीटर एअर रायफल प्रकारात 633.1 गुण मिळवून शांभवीनं सुवर्णपदक पटकावलं, तर 10 मीटर रायफल मिक्स इव्हेंट प्रकारात तिनं कांस्य पदकाची कमाई केली. नेमबाजी प्रकारात कोल्हापूरचं नाव उंचावणाऱ्या शांभवीचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रशिक्षक संतोष जाधव, वडील श्रावण क्षीरसागर, आई अर्चना क्षीरसागर तसंच लक्षवेध रायफल आणि पिस्टल क्लबचं तिला मार्गदर्शन मिळतंय.